नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी अनारसे बनवण्यासाठी ज्या त्याला लागणारे हे तांदूळ मी जुना तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी सोडून आपण कुठलाही तांदूळ घेऊ शकता. आणि हा तांदूळ मी तीन दिवसासाठी भिजत ठेवणार आहे. भिजत ठेवण्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ ह्याचे आपल्याला पाणी काढावं लागणार आहे. रोज सकाळ संध्याकाळ दो सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळ पाणी काढावं लागणार आहे. हे मी धुवून स्वच्छ झाल्यानंतर आपणास दाखवते. हे तांदूळ मी तीन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. तुम्हाला जोपर्यंत तांदळावर पान पांढरं पाणी सगळं जाऊन एकदम स्वच्छ होत नाही तोपर्यंत तांदूळ हा धुयाचा. इंद्रायणी तांदूळ कधी घ्यायचा नाही. हे तांदळामध्ये मी आता पाणी घालून भिजायला ठेवते. तीन दिवस भिजल्यानंतर रोज रोज सकाळ संध्याकाळ ह्याचे पाणी बदलायचं आणि तिसऱ्या दिवशी काढून मग मी आपणास हे दाखवते. मी अनारसेसाठी हे चार दिवस तांदूळ भिजत घातले होते. रोज सकाळ संध्याकाळ मी ह्याचे पाणी काढलेलं आहे. आता मी हे सगळं पाणी काढून याचे घेते. चार दिवसानंतर हे पाणी मी काढून घेतलेलं आहे. पाणी काढून घेतल्यानंतर एका पाण्याने मी आता हे स्वच्छ धुणार आहे. एक पाणी घालून अजून एक वेळ धुते, म्हणजे ह्याचा एकदम आंबूस आंबूस वास असतो ना, ते निघून जातो. तांदूळ बघा किती छान पांढरा शुभ्र झालाय. हे सगळं झाल्यानंतर मी हे चाळणीमध्ये काढते. पाणी नितरतं चाळणीमध्ये. माझं एक किलोला थोडं कमी होतं तांदूळ. मी हे पंधरा मिनिटासाठी चाळणीत घालून नितरून घेतलेले आहे. आता मी हे सुती कपड्यावर पसरून घेते. एका तासासाठी किंवा पंचेचाळीस मिनिटासाठी आपण पसरून घ्यायचं आणि ह्याचे पाणी पूर्ण गेल्यानंतर थोडा ओलावा राहिला की आपण हे वाटून घ्यायचं. हे तांदूळ बघा पंख्याखाली मी एक तासासाठी ठेवला होता. एकदम आंबटवला असा झालेला आहे. असाच तांदूळ आपण घ्यायचा. आता मी हे मिक्सरच्या डब्यात घालून बारीक करून घेते आणि नंतर आपणास सगळं दाखवते. पीठ किती बारीक मी मिक्सरमधून करून घेतलेलं आहे. आता मी हे पीठ मी हे पीठ मी चाळणीनं आता चाळून घेते आणि बारीक कणी राहिलेली बाजूला काढते.
हे सगळं चाळून झाल्यानंतर आपणास गूळ मिक्स करत्या वेळी सगळं दाखवते. एकदम मस्तपैकी हाताला ओल ओलच लागते. एकदम बारीकपैकी मी म एकदम बारीकपैकी पीठ करून घेतलेलं आहे. आणि हे गूळ मी अर्धा किलो घा ह्याला घालते. अर्धा किलो मी गूळ खिसून घेतलेला आहे. आणि हे, हे पीठ माझं पाऊण किलो आहे. आता हे सगळं आपण या पिठामध्ये मिक्स करूया. ओलं आहे तोपर्यंतच ह्याला हे सगळं बसतं पीठ, गूळ आणि पीठ एकजीव होत असतं. हे सगळं गूळ आणि पीठ सगळं एकत्र करून मी थोड्या वेळाने आपला गोळा बनल्यानंतर आपल्याला दाखवते. गूळ आणि पीठ मी एकजीव करून हे बघा किती छान छान गोळे बनवून घेतलेले आहेत. हे मी गोळे आता डब्यामध्ये माझ्या डब्यामध्ये मी भरून घेते. हे आता आपण सगळे गोळे भरून घेऊया आणि हे आपल्याला आपण करते वेळी हे सगळं काढून परत एक वेळ हे पीठ चांगलं करून घेणार आणि त्याचे आपण मस्तपैकी एकदम छानपैकी अनारसे तयार करणार आहेत. हे माझं बनवून झालेलं आहे. आता मी ह्याला झाकण घालून हे छानपैकी माझं बनवून झालेलं आहे. आता मी ह्याला झाकण घालून करायच्या वेळेला उघ उघडून तयार करून दाखवेन आपणास. मी हे तीन दिवस झालं भिजवून गोळे करून हे पीठ ठेवलं होतं मी. आता हे फोडून एक जीव करून घेणार आहे मी. सगळं एक जीव करणार आणि नंतर हे सगळं मी तीन दिवसासाठी भिजत ठेवलं होतं. हे आता मी सगळं फोडून मळून घेणार आहे. मी हे डब्यात भरून ठेवलेलं होतं. हे मी आता गाठी सगळ्या फोडून एक जीव करून घेते आणि आपणास दाखवते. एकदम छानपैकी गोळा हा मळून आणि एकजीव करून घेतला. त्यातलं हे थोडं पीठ मी काढून घेतलेलं आहे. ह्या पिठातून मी आता आपणास अनारसे करून दाखवते. बघा ह्यामध्ये मी खसखस घातली, खसखसीमध्ये ठेवते. हे बघा सहज व्हायला लागलेत आता, मऊ पीठ झाले एकदम. हाताच्या उष्णतेनं ते पीठ चांगलं व्हायला लागलेलं आहे.
हे मी बाकीचं सगळं करून घेते आणि त्यावेळी आपणास दाखवते. हे मी सगळं बनवून घेतलेलं आहे आणि तेल तळण्यासाठी ठेवलेलं आहे. याला मी खसखस लावून घेतलेली आहे. आता हे मी तळण्यासाठी घालते. हे बघा किती छान फुगलेले आहेत. ह्याला कलर बी छान आला बघा, हे किती मस्त झालेले आहेत. आता मी सगळे तळून घेतल्यानंतर आपणास दाखवते. हे बघा, हे माझे सगळे अनारसे करून तयार झालेले आहेत. बघा किती छान आणि मस्त आणि खुसखुशीत झालेले आहेत. हे असेच तुम्ही अनारसे करा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, एक तोडून दाखवते मी किती छान झालेले आहे. हे बघा खुसखुशीत झालेलं आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.